मासिक पाळी हा विषय सध्या सर्वसामान्य वाटत असला तरी अजूनपर्यंत देखील या विषयावर उघडपणे बोलले जात नाही. अनेक ठिकाणी अजूनपर्यंत याबाबत अनेक गैरसमज आहेत. यावर डॉक्टर प्रियंका कांबळे यांनी काय कामगिरी केली यावर जाणून घेऊ. जर व्हिडिओत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मासिक पाळी दरम्यान महिलांना अनेक अडचणी येतात. ग्रामीण भागात तर परिस्थिती फार भयानक आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन प्रियंका मासिक पाळी या विषयावर जनजागृती करते. अनेक महिलांना sanitarypad कसे वापरावे हे देखील माहीत नसते. ग्रामीण भागात महिलांना sanitarypad सहज उपलब्ध होत नाही. डॉक्टर प्रियंका कांबळे याच विषयावर जनजागृती करण्यासाठी महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. सतराशे ते अठराशे किलोमीटरचा प्रवास, महाराष्ट्रातले अनेक जिल्हे पार करत विविध ठिकाणी लेक्चर घेणं. प्रियंका फक्त जनजागृतीच करत नाही तर महिलांना बोलतं देखील करते. यामुळेच लेक्चर संपल्यानंतर खास एक तास प्रश्न विचारण्यासाठी असतो. लेक्चर असल्यानंतर मुली तसेच महिला असंख्य प्रश्न विचारतात. अद्यापही मासिक पाळी या विषयाबाबत अज्ञान असल्याचे प्रियंका सांगते. ग्रामीण भागात लेक्चरसाठी गेल्यावर प्रियंका सोबत मोठ्या प्रमाणात sanitarypad घेऊन जाते. लेक्चर संपल्यानंतर प्रियंका मुलींना आणि महिलांना sanitarypadचे वाटप करते, तसेच याच्या वापराबाबत देखील माहिती देते. प्रियंकाने मासिक पाळी या विषयावर तब्बल एक हजार एकशे अकरा लेक्चर दिले आहेत. प्रियंकाच्या या अनोख्या कार्याची थेट जागतिक पातळीवर दखल घेण्यात आलेली आहे. मासिक पाळी या विषयावर एक हजार एकशे अकरा सत्र पूर्ण केल्याबद्दल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड लंडनमध्ये तिच्या नावाची नोंद झाली आहे. जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आणि डॉक्टर प्रियंका कांबळे यांची अनोखी कामगिरी आवडली असेल तर त्यांच्या कार्याला एक लाईक बनतोच. अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पाहत रहा नंदिनी सोबत Marathi Review.